मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना गुरु व बुध या दोन्ही ग्रहांचा तुमच्या दहाव्या भावावर प्रभाव असल्यामुळे करिअर आणि संवाद या दोन्ही क्षेत्रात भरभराटीचे संकेत आहेत. तुम्ही जितके जास्त लोकांशी जोडलेले आहात तितके अधिक लाभ तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहेत. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने मिथुन राशीसाठी हा आठवडा प्रगतीपथावर नेणारा असून व्यापारी वर्गासाठी नवनवीन संधी समोर येतील. विशेषतः तंत्रज्ञान, शिक्षण आणि लेखनाशी संबंधित क्षेत्रातील लोकांना नवीन संधी मिळतील. नोकरीत पदोन्नती व नवे प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या एकोणीस, एकवीस आणि पंचवीस ऑक्टोबर हे शुभकारक ठरणार आहेत. वैयक्तिक व कौटुंबिक जीवनामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहील, पण संवादात स्पष्टता ठेवणे आवश्यक आहे. घरात एखादा जुना प्रश्न मिटण्याची शक्यता आहे. आईच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. प्रेमसंबंधामध्ये गोडी वाढणार असून विशेषतः बुधवारचा दिवस प्रेमवचनांसाठी अत्यंत योग्य आहे. अविवाहित व्यक्तींनी ह्या आठवड्यात सोशल मीडियावर नवीन ओळखीकडे लक्ष ठेवावे. संबंध दीर्घकाळ टिकू शकतात. आरोग्यदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना थोडासा थकवा व निद्रानाशाचा आजार ह्या आठवड्यात जाणवू शकतो. मोबाईल आणि स्क्रीन टाईम कमी करा. चहा कॉफी कमी करा व रात्री झोपण्यापूर्वी ओम ब्रह्मणे नमः हा जप एकशे आठ वेळा करा. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा ऊर्जा आणि सर्जनशीलतेचा असणार असून परीक्षेत चांगले गुण मिळण्यासाठी त्याचे नक्कीच उपयोग करून घ्या. मित्रांसोबत छोटासा प्रवास होऊ शकतो. सामाजिक वर्तुळात तुमचा मान वाढणार असून तुम्ही बोलून लोकांना प्रभावित करू शकाल. त्यामुळे हीच तुमची खरी ताकद आहे आणि ती ओळखा. मिथुन राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात तुम्हाला नवीन संधी येणार आहेत, पण योग्य वेळी योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे. शांत मन आणि तीक्ष्ण बुद्धी हे दोन शब्द या आठवड्याचे तुमचे मास्टर की ठरणार आहेत. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार व मिथुन राशीसाठी या आठवड्याचे शुभ दिनांक आहेत एकोणीस, एकवीस व पंचवीस ऑक्टोबर. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी सकाळी तुळशीच्या झाडाला ओंजळीने अकरा वेळेला पाणी घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा तिथेच एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे बुधदोष कमी करून वाणीला तेज येईल आणि संवादात यशकीर्ती संपदा प्राप्त करून देईल.